अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी तृप्ती तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, येत्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला आला आहे स्वामी महाराजांचा प्रगट दिन. या प्रगट दिनानिमित्त प्रत्येकाच्या घरात काही ना काही सेवा चालू आहेत. कारण आपल्या पाठीशी आपल्याला कोणी साथ दिली नाही दिली तरीही आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असणारे आपले स्वामी महाराज आपल्याकडे काही न मागता अगदी आपण त्यांना फक्त श्री स्वामी समर्थ या नावाने जरी हाक मारली तरीही आपल्या हाकेला ओ देणारे आपले महाराज आपल्या पाठीशी कायम उभे असतात. असंच अनेकांना जीवनामध्ये अनेक अडचणी असतात, समस्या असतात, त्या दूर करण्यासाठी अनेक ज्या प्रकारे त्यांना सेवा करता येईल त्या प्रकारे सेवा करत असतात. पण असंच आपल्या जीवनात अनेक समस्या आहेत, अनेक समस्या आहेत, त्या दूर करण्यासाठी जर आपण या तारक मंत्राचा न चुकता अनुष्ठान, जप किंवा तुम्हाला जेव्हाही वेळ भेटेल तेव्हा अगदी तुम्ही श्रवण जरी केलं तर याचे निश्चित तुम्हाला फायदे भेटत असतात. मग आता तारक मंत्राचे फायदे काय हेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तारक मंत्राचे असे हजार फायदे आहेत. आपण जर रोज तारक मंत्र अगदी तुम्हाला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावा, फक्त श्रवण करा. तुम्हाला तीर्थ बनवता येत नसेल तर कसं बनवायचं आपल्या चॅनलला हा व्हिडिओ आलेला आहे तो बघून घ्या. यासोबतच आपण जर रोज ह्याच वेळेला जर रोज न चुकता तारक मंत्र म्हणला तर याचे अगणित फायदे आपल्याला भेटत असतात. मग ती वेळ कोणती हे सुद्धा आज आपल्याला व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, अनेक जण श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्य नियमित दररोज सेवा करणारे कोट्यवधी भाविक आहेत. स्वामींच्या मठात जाऊन किंवा अक्कलकोटला जाऊन दर्शन घेणाऱ्यांची संख्या सुद्धा लक्षणीय आहे. स्वामींच्या मठात प्रत्येक जण रोज जात असतं, जो तो आपल्या परीने स्वामींची सेवा करत असतो, स्वामींचे पूजन, नामस्मरण, मंत्राचा जप करत असतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र हा अतिशय प्रभावीशाली आहे. यासोबतच तारक मंत्राचे जे फायदे आहेत हे अगणित आहेत. आपण जर या तारक मंत्राचे अर्थ काय, त्यासोबत त्याची म्हणण्याची जी योग्य पद्धत काय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तारक मंत्राचे फायदे काय ते जाणून घेऊ. बघा मंडळी, तारक मंत्र या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे. जो त्रासलेला आहे, जो ग्रासलेला आहे त्यांना नेहमी स्वामी महाराज काहीतरी जे उपाय आहे ते करतच असतात. तारक मंत्र स्वरूपातच स्वामींनी ही एक अनमोल भेट आपल्या सर्व भक्तांना दिलेली आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की कोण कोणीच त्या शक्तीचा विचार सुद्धा करू शकत नाही. कारण आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या सर्वांना दिलेली ही अनमोल भेट आहे. आणि यासोबतच शेवटी ती स्वामी शक्तीच आहे, अगम्य शक्ती आहे. हा मंत्र म्हणायला मानसिक बळ येत असतं. जर तुम्ही हा मंत्र रोज हळूहळू संथ लयीत म्हणला तर खूपच बळ येतं, अंगात अगदी शक्ती संचारते. असा स्वामी भक्तांचा सर्वांना आलेला अनुभव आहे. या मंत्रामध्ये एक कडवा आहे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आपल्या नशिबामध्ये जी गोष्ट नाही ती सुद्धा गोष्ट स्वामी महाराज आपल्याला देत असतात. आपण म्हणतो की मला वाटलं नाही माझ्या आयुष्यात हे कधी होईल, होतं, कारण स्वामी महाराज आपल्या पाठीशी आहेत. मग आपण जर रोज या तारक मंत्राचा नियमित पठण केलं, जप केलं, अनुष्ठान केलं किंवा संकल्पयुक्त केलं किंवा रोज न चुकता एक वेळेस म्हणलं तरी याचे तुम्हाला खूप सारे आणि अतिशय सुंदर असे जे फायदे आहेत किंवा जे फळ आहे ते मिळणार आहे. असंच आपल्याला स्वामींच्या वचनावर जे स्वामी आहेत ते विश्वास ठेवतात. असंच तारक मंत्र म्हणताना अगदी लयबद्ध सूरमध्ये म्हणा, तसंच एकाग्र मन करून म्हणा. आणि जेव्हा आपण तारक मंत्र वाचणार आहोत त्या वाचनावर विश्वास ठेवा, त्यांची प्रचिती शंभर टक्के आल्याशिवाय राहणार नाही असे अनेक भक्त सांगतात आणि स्वतः मला देखील याचा अनुभव आलेला आहे. स्वामी समर्थ तारक मंत्र हा एक शक्तिशाली आणि अतिशय प्रभावीशाली मंत्र आहे जो भक्तांना सर्व प्रकारच्या संकटातून, दुःखातून रक्षण करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधार जो आहे तो आधार प्रदान करत असतो. असंच या मंत्राच्या पहिल्या ओळीमध्येच निशंक होये निर्भय हो मनारे, या मंत्राच्या पहिल्या ओळीमध्येच निशंक हो निर्भय हो मनारे असे म्हणले आहे. म्हणून मंत्राच्या या पठणाने आपल्या मनातील सर्व प्रकारची कितीही भीती असू द्या ती शंभर टक्के नष्ट होत असते आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शक्तीची जाणीव सुद्धा होत असते. या मंत्रात असं म्हटलं आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्याचप्रमाणे आपली सर्व चांगली कामे या मंत्राच्या पठणामुळे पूर्ण होत असतात आणि आपल्या मनोकामना सुद्धा शंभर टक्के पूर्ण होतात. तुमची एखादी मनोकामना असेल ती पूर्ण होत नसेल तर रोज न चुकता एक वेळेस, तीन वेळेस, पाच वेळेस, सात वेळेस, अकरा वेळेस, एकवीस वेळेस, तुम्हाला जसाही वेळ असेल तसं तुम्ही न चुकता तारक मंत्राचं अनुष्ठान जप करू शकता. यासोबतच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राच्या पठणाने आपल्या आयुष्यात कशाचीही कमतरता राहत नाही. जी गोष्ट आपल्याला पाहिजे ती गोष्ट आपल्याकडे असते, याचा सगळ्यात मोठा हा आपल्याला लाभ आहे. यासोबतच कशाचीच कमतरता आपल्याला भासत नाही, कारण सर्व बाबतीत आपली जी प्रगती आहे ती घडून येत असते. कारण जिथे स्वामींचे पाय आहे तिथे कशाची कमी नसते. तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला मृत्यूचे अजिबात भय वाटत नाही, तसेच अपमृत्यूपासून आपले स्वतः स्वामी महाराज रक्षण करत असतात. या मंत्राच्या नियमित पठणामुळे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांवरील महाराजावरील जो विश्वास आहे तो अधिकच दृढ होत जातो आणि त्यामुळे आपली भक्ती साधनेमध्ये प्रगती होत असते. प्रभावी असा तारक मंत्राचे रोज मनापासून पठण केल्याने आपल्या आयुष्यामध्ये संकटे येत नाही आणि जर संकटे आलीच तर त्याचा सामना करण्यासाठी आपल्याला शक्ती मिळते आणि शक्ती ती आपल्याला स्वामी महाराज प्रदान करत असतात. या तारक मंत्राच्या नियमित पठणाने जो भक्त रोज या मंत्राचे पठण करतो त्या भक्तांना तो भक्त महाराजांना प्रिय होतो आणि त्यांच्यावर महाराजांची कृपा होत असते, कारण श्री स्वामी समर्थ हे सदैव त्यांच्या पाठीशी असतात. आता असंच आपल्याला तारक मंत्राचे फायदे काय आपण ते बघू. बघा, आपल्याला जर मानसिक शांतता लाभत नसेल तर आपण रोज तुम्हाला जसाही वेळ असेल तशीही तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान जप करू शकतात. मी आधी सांगितलं, एक करा, तीन करा, पाच करा, अकरा करा, सात करा. त्यामुळे आपल्याला तारक मंत्राचे नियमित पठण केल्याने आपलं मन शांत होतं आणि आपल्या जीवनात किंवा आपण स्वतः ज्या चिंता करतो त्या चिंता कमी होत असतात. असंच या मंत्राच्या प्रभावाने आपली आध्यात्मिक जी प्रगती आहे ती होती आणि आपले देवांशी जे संबंध आहे ते दृढ होतात. आपल्याला कशाची भीती वाटत नाही. आपलं जे मन आहे ते नेहमी सकारात्मक असतं. आपल्या डोक्यामध्ये नकारात्मक जे प्रश्न आहेत किंवा विचार आहेत ते सुद्धा येत नाही. असंच तारक मंत्र रोज म्हटल्यानु म्हटल्याने आपल्याला जे वाईट शक्ती आहे त्या वाईट शक्तीपासून आपलं संरक्षण होते आणि आपल्या आजूबाजूला, आपल्या जवळ, आपल्या डोक्यामध्ये नकारात्मक जी ऊर्जा आहे ती दूर राहते. यासोबत रोज जर आपण या तारक मंत्राचं पठण केलं तर या मंत्राने, आपल्या मंत्राच्या प्रभावाने अनेक जे रोग आहेत ते दूर होतात. आपल्या जीवनात जे दुःख आहेत ते दुःख दूर होतात आणि त्या व्यक्तीला सुख आणि समाधान प्राप्त होत असते आणि त्यांच्या जीवनातून दुःख हे कायमचं निघून जात असतं. असे अनेक लोक लोक आहेत की त्या लोकांना असह्य आजार झाले होते आणि त्यांनी न चुकता रोज तारक मंत्राचं जे तीर्थ आहे ते तयार केलं आणि ते रोज तीर्थ घेतलं, त्यांचे सुद्धा अनेक जणांचे आजार बरे झाले आहे. स्वामींवर जर दृढ विश्वास असला तर अशक्य ही शक्य करत असतात आपले स्वामी महाराज. असंच तारक मंत्राच्या पठणाने व्यक्तीच्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि सकारात्मक ऊर्जा तयार झाल्यावर आपल्याजवळ एकही आजार पण आजार जो आहे तो येत नाही. यासोबत आपली जी प्रगती आहे ती प्रगती होत असते. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जर या तारक मंत्राचा रोज पाठ केला किंवा पठण केलं तर या मंत्राच्या प्रभावाने व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि यश प्राप्ती होत असते. जर एखादे विद्यार्थी रोज तारक मंत्राचं पठण करत असेल तर त्यांची जी स्मरणशक्ती आहे ती वाढते. यासोबत त्यांना यश, कीर्ती वाढत असते. ते जेही वाचतात त्यांची जी अतिशय चांगली होत असते, त्यांच्यामध्ये एकाग्रता वाढत असते आणि कॉन्सन्ट्रेशन वाढल्याने जेही मुलं अभ्यास करतात त्या अभ्यासामध्ये त्यांना नक्कीच यश मिळत असतं.
यासोबतच तारक मंत्राचे नियमित पठण केल्याने स्मरणशक्ती सुद्धा वाढत असते. त्यामुळं तुम्हाला न चुकता रोज तारक मंत्राचं पठण करायचं आहे. यासोबत तारक मंत्राच्या पठणाने व्यक्तीला सकारात्मक वि-, जे विचार आहेत ते प्राप्त होत असतात आणि सकारात्मक विचार जर प्राप्त झाले तर आपली जी प्रगती आहे ती शंभर टक्के होत असते. म्हणजे निगेटिव्ह विचार आपल्या डोक्यात येत नाही आणि आपण सकारात्मक विचार करूनच अगदी पुढे जात असतो. असंच तारक मंत्राच्या पठणाने व्यक्तीला सृष्टीतील शक्तीचा संवाद साधता येतो. असे हे जे तारक मंत्राचे फायदे आहेत हे अतिशय साधे पण अतिशय प्रभावी देणारे आहेत. त्यामुळं तुम्हाला न चुकता जेव्हाही वेळ भेटेल त्यावेळेस तुम्हाला तारक मंत्राचा, अ, जे पठण आहे ते करायचं आहे. आता तारक मंत्राचं पठण करायचं आहे, मग वेळ कोणती चांगली आहे, कोणत्या वेळेला आम्ही तारक मंत्राचं जे आहे पठण करू शकतो, अनुष्ठान करू शकतो, ती वेळ कोणती आपण ते बघू. तारक मंत्राचे पठण दररोज सकाळी उठल्यावर तुम्ही करू शकतात, पण तुमच्या मागं नोकरी आहे, तुम्ही, अ, बाहेरगावी जातात, अ, नोकरीच्या निमित्त तुम्हाला बाहेरगावी सतत जावं लागतं, कारण आजकालच्या या दगदगीच्या जीवनात किंवा धावपळीच्या काळामध्ये सकाळी शक्य होत नसेल तर तुम्ही प्रदोषकाळी म्हणजे तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळी जर हा मंत्र म्हणला तर याचे सुंदर असे परिणाम, सुंदर असे फायदे तुम्हाला भेटणार आहे. कारण इथे आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्याला जे आपलं मन आहे ते एकाग्र ठेवायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी भाव ठेवायचा आहे. त्यानंतर स्वामींचा तारक मंत्र दिवसातून कोणत्याही वेळी म्हणू शकतो, किमान एकदा किंवा तुम्हाला जितकं शक्य असेल तितके वेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणू शकतात. तारक मंत्राचे फायदे अतिशय सुंदर आहे. आता तारक मंत्र तुम्ही एक वेळेस म्हणा, दोन वेळेस म्हणा, तीन वेळेस म्हणा, तुम्हाला जसंही शक्य असेल तुम्ही तारक मंत्र म्हणा. याने तुमच्या आयुष्यातील अनेक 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 समस्या सुटणार आहेत. घरात कोणी सतत आजारी असेल त्या व्यक्तीला तुम्ही याचं तीर्थ बनवून द्या, ते आजार पण दूर होणार आहे. एखाद्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये सतत नकारात्मक ऊर्जा असेल तर तुम्ही त्याला तारक मंत्राचं तीर्थ बनवून देऊ शकतात. यासोबतच घरामध्ये मुलाची मुलीची प्रगती होत नाही, मुलाचा अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा अनेक समस्या असतात, त्यांना सुद्धा जर तुम्ही तारक मंत्र म्हणण्यासाठी रोज, अ, सांगितलं किंवा ऐकत नसेल तर स्वतः तारक मंत्र म्हणा, त्याचं तीर्थ त्या मुलांना मुलींना, अ, प्राशन करण्यासाठी द्या, याचे सुद्धा चांगले रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. अतिशय साधा जो तारक मंत्र आहे, पण साधा असू द्या, अतिशय सुंदर आणि अतिशय शक्तिशाली असा हा तारक मंत्र आहे. याचे फायदे मी तुम्हाला सांगितले. आणि हा मी जे सांगितलं की एक तर सकाळी किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्ही तारक मंत्राचं पठण करू शकतात. अतिशय साधी सोपी माहिती होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.